तरी मित्रांनो नमस्कार, अंकुश जाधव. आम्ही आज आलेलो आहोत पिंपळखुटे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या गावी. हा बॉबी खरबुजाचा प्लॉट आहे. उत्तम अशी सेटिंग झालेली आहे. याचा वापर मल्टीप्लायर तकनिकचा वापर करून हा सुंदर असा प्लॉट बनवलेला आहे आम्ही. आपण पाहू शकता याची सेटिंग कशी आहे. आणि आता सध्या खरबूज या पिकाला 66 रुपये रेट चालू आहे. हा प्लॉट आहे श्री ऋषिकेश राजाराम नवगिरे त्यांच्या तोंडूनच आपण ह्या सर्व कशा पद्धतीने या प्लॉटचं नियोजन केलं ते आपण पाहू. नवगिरे सर.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ऋषिकेश राजाराम नवगिरे, राहणार पिंपळखुंटे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मी गेली 10 वर्ष झाले शेती करतोय आणि खरबूज बी करतोय. खरबुजामध्ये 3-4 व्हरायटी असते त्या, एक बॉबी, कुंदन, कोहिनूर. तर मी प्रत्येक व्हरायटी प्रत्येक वेळेस लावतो, पण ह्या वर्षी जी व्हरायटी लावली बॉबी, ही व्हरायटी, अशी व्हरायटी कधीच मला मिळालेली नाही. ह्या व्हरायटीचं किंवा ह्या बॉबी ह्या व्हरायटीचं एकच महत्वाचं कारण असतं की ह्याची सेटिंग. तर ह्याची सेटिंग तुम्ही पाहू शकताय, कशी सेटिंग आहे बघा बेडवरती सगळी, हे बघा.
बरं, असा रिझल्ट मिळायचं कारण काय?
हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न सरांनी मला विचारलाय की असा रिझल्ट मिळायचं कारण एकमेव कारण आहे की हे मल्टीप्लायर. मल्टीप्लायर हे अमरजीत चौरासिया सरांनी आम्हाला एक 24 कॅरेट सोनं म्हटलं तरी चालेल, त्याच्यापेक्षा अधिक म्हटलं तरी चालेल. पूर्ण प्लॉट हा मल्टीप्लायर ह्याच्यातून म्हणजे मल्टीप्लायर खतातून आम्ही हे वारंवार वापरून तयार केलेला आहे.
मल्टीप्लायर तकनिकचा वापर करून,
मल्टीप्लायर टेक्निकचा वापर करून हा प्लॉट आणलेला आहे. आणि मी खरोखरच त्यांचा आभार मानू इच्छितो अमरजीत चौरासिया सरांचं, की असं हे उत्तम सोनं आम्हाला दिलेलं आहे. तुम्ही पानाची कॅनोपी बघू शकताय किंवा प्लॉट दाखवा त्यांना, प्लॉट बघू शकताय. हा सुंदर प्लॉट.
बरं, हा किती क्षेत्र आहे आपलं हे सर्व?
5.5 एकर क्षेत्र आहे.
हा.
5.5 एकर क्षेत्रामध्ये पूर्णच्या पूर्ण.
बरं, गावात आणखीन असे प्लॉट तुमच्यासारख्या शेतकऱ्यांनी केलेले आहेत. पिंपळखुटे म्हणजे हे खरबुजाचं माहेरघर आहे. बाकीच्यांचे प्लॉट काय म्हणतात आणि आपला प्लॉट काय म्हणतो?
बाकीच्यांच्या तुलनेत केवळ मल्टीप्लायर वापरल्यामुळं हा प्लॉट माझा सुंदर आणि किती संकट आली, पूर्ण महाराष्ट्रात पूर दुष्काळ झाला, पण तरीही देखील ह्या सगळ्या प्लॉटमध्ये सगळं पाणी होतं, केवळ पांढरी मुळी चालली आणि त्याचं एकमेव कारण मल्टीप्लायर आहे. खरोखर धन्यवाद मल्टीप्लायर कंपनीचे, मला सुंदर असा अपेक्षापेक्षा जास्त प्लॉट मला चांगला मिळाला. धन्यवाद.